Majha Solapur news channel.
जिल्हा परिषद प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरुद्ध लेबर पार्टीच्या वतीने सर्व कायदेशीर कागदपत्रांसहित निवेदन सादर करण्यात आले. सन दोन हजार बारा तेरा ते दोन हजार बावीस तेवीस या दहा वर्षांच्या कालावधीत प्रलंबित असलेल्या प्रकरणात निर्णय घेण्याबाबत निवेदनही देण्यात आले होते. प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरुद्ध सदरची बाब आपल्या निदर्शनास आणून देण्यात आली होती. तरी देखील कोणताही निर्णय होत नसल्याने प्रशासनाचा निषेध म्हणून जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करून आपणास निवेदन सादर करण्यात येत आहे. जर येत्या आठ दिवसात प्रलंबित प्रकरणात निर्णय न झाल्यास लेबर पार्टीच्या वतीने पुन्हा आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
इन्कलाब इन्कलाब! झेडपी प्रशासन मुर्दाबाद, झेडपी प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद! जिल्हा परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! जिल्हा परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अनिल जगताप मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! संजय जावीर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! संजय जावीर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! प्रशासन अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! आणि आज या ठिकाणी लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या निषेध म्हणून आज आंदोलनाची सुरुवात चालू केलेली आहे. आम्ही सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे. जनहितामधले एकूण तेरा मुद्दे आमचे दहा वर्षापासून प्रलंबित आहेत. शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही, सोलापुरातल्या स्थानिक न्यायालयाची अंमलबजावणी होत नाही. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तीन ऑक्टोंबर दोन हजार तेवीस तेवीस रोजी निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन समित्या नेमलेल्या आहेत. दोन समित्याचा अहवाल पंधरा दिवसात देण्याचा आदेश केलेला आहे. परंतु गेल्या दीड वर्षापासून म्हणजे सतरा अठरा महिन्यापासून अहवालाची चौकशी झालेली नाही, अहवाल प्रलंबित आहेत आणि तीनशे वीस हायकोर्टाच्या फायली चोरले गेलेले आहेत आणि नष्ट केलेले आहेत. एफ आय आर दाखल करण्याचे आदेश झालेले आहे, प्रशासन एफ आय आर दाखल करत नाही. सी ओ मॅडमनी त्या ठिकाणी बारा तारखेला बारा जानेवारीला प्रशासनाची आमची बैठक लावली. सी ओ मॅडमनी सांगितलं तिन्ही खाते प्रमुखांना की तुम्ही ताबडतोब दहा वर्षातले लेबर पार्टीचे कायदेशीर प्रकरणं आहेत आणि ते निकाली काढा आणि एकतीस जानेवारीच्या आत काढा. परंतु त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. सी ओ मॅडमचं खाते प्रमुख ऐकत नाही. त्या सी ओ मॅडम हे कर्तव्यदक्ष आहेत, गरीब आहेत, परंतु त्यांचं गैरफायदा खाते प्रमुख घेतात, म्हणून त्यांचा प्रभाव देखील खाते प्रमुखावर राहिलेला नाही. म्हणून या खाते प्रमुखांची बदली करावी आणि सी ओ मॅडमच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे आणि दहा वर्षाचे प्रलंबित कामे निकाली काढा काढावी म्हणून निवेदन होतं. प्रशासन म्हणतं आहे की प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षण विभागाकडे तुम्ही जावा, तिकडे आम्ही सगळे सूचना दिलेल्या आहेत. माध्यमिक श प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे जावा म्हणतात आणि सामान्य प्रशासनची डिप्युटी शिओंना ही बाब आम्ही समजावून सांगितली, ते ऐकायच्या मानसिकतेत नाहीत. आणि अनिल जगताप नावाचा जो अधिकारी आहे या मागचा मुख्य सूत्रधार आहे. सात शाळेंना त्यांनी त्या ठिकाणी सत्तावीस शिक्षकांची जादा पदं दिलीत आणि पंचवीस कोटीचं वेतन त्या ठिकाणी निघालेलं आहे. त्याचं एफ आय आर दाखल करा म्हणलं तर एफ आय आर दाखल झाली, परंतु तपास कामात शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही, म्हणून पोलिसांना सत्तावीस शिक्षकांचे पंचवीस कोटीचं भ्रष्टाचार त्या ठिकाणी फिर्याद निकाली पोलिसांना काढावी लागली. पोलीस तपासामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही. अशा प्रकारे अनेक प्रकरणं या ठिकाणी हायकोर्टापासून स्थानिक न्यायालयाचे प्रकरणं प्रलंबित आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.